बिंदुसरा धरणामध्ये पर्यटकांकडून जीवघेणी स्टंटबाजी सुरू असल्याने जिल्हाधिकारी यांना कारवाईसाठी तक्रार करण्यात आली. सदर तक्रार आज शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता केली आहे. पाली येथील बिंदुसरा मध्यम प्रकल्प हा पूर्ण क्षमतेने भरलेला असून शंभर टक्के भरल्याने ओसांडून वाहत आहे. त्यामुळे बीड शहरातील तसेच धुळे सोलापूर महामार्गावरील वाहतुकीमुळे तलावाच्या सांडव्यावरून वाहणारे पाणी पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. मात्र याचवेळी काही हौशी पर्यटक सांडव्यातील भिंतीवरून जीव धोक्यात घालून चालताना दिसतात, तर काही धरणाच्या भिंतीवर बसून फोटो सेशन करतात, तर काही जण धरणाच्या पाण्यात उड्या मारत पोहतात. मात्र बिंदुसरा धरण पाणलोट क्षेत्र अंतर्गत प्रतिबंध क्षेत्रात अपघात, दुर्घटना अथवा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आवश्यक उपाययोजना करण्यात यावी अशी लेखी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी जिल्हाधिकारी बीड तसेच तहसीलदार बीड आणि कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग क्रमांक तीन बीड, पोलीस निरीक्षक ग्रामीण पोलीस स्टेशन बीड यांना केली आहे.